आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुराच्या पाण्यामुळे पिकाचं प्रचंड नुकसान होऊन शेती उद्ध्वस्त झाली असल्याची माहिती काँग्रेस पक्षाच्या समितीचे अध्यक्ष खासदार रवींद्र चव्हाण यांनी आज परभणीत दिली. परभणी इथं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी समितीचे सदस्य माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, जिल्हा काँग्रेसचे नदीम इनामदार, रामभाऊ घाटगे, सुरेश देशमुख, भगवान वाघमारे, अमोल जाधव, आशिष वाकोडे, रवी सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे, सुहास पंडित आदींची यावेळी उपस्थिती होती. तर राज्य सरकारनं विलंब न लावता तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्यभर जिल्हा कचेरीवर उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ यांच्या सूचनेने आम्हाला तीन जिल्ह्याची समिती या ठिकाणी बनवलेली आहे. त्यामध्ये मी आहे, तुकारामजी रेंगे पाटील आहेत, बाळासाहेबजी देशमुख आहेत, यशपाल भिंगे, यज्ञाती सातव, संदीप बारटकर. या समितीनं तीन जिल्ह्याची पाहणी करून अहवाल प्रदेश कार्य कार्यालयाकडे द्यायचा आहे. आणि मागच्या एक महिन्यापासून जे आसमानी संकट संपूर्ण मराठवाड्यावर, नांदेड जिल्हा असेल, परभणी असेल, हिंगोली यामध्ये प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं दिसत आहे. शेतकरी म्हणजे आर्थिक स संकटात सापडलेला आहे. पण एक महिन्यामध्ये सरकारने अद्यापही पाहिजे तशी मदत शेतकऱ्यांना दिलेली नाही आहे. फक्त साडेआठ हजार तुटपुंजी मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलेली आहे. आम्ही आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी महो महोदयांना भेटलो. जी पाहणी केलेली आहे गावे, त्या पाहणी केलेल्या गावाची काय अवस्था आहे. आज बॅकवॉटरमुळे बरेच गावं या परभणी जिल्ह्यामध्ये त्रस्त आहेत आणि ही सर्व अहवाल एक निवेदन रूपी अहवाल आम्ही जिल्हाधिकारी का महोदयांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
धनगर समाजाला एस टी प्रवर्गातील आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला आज गंगाखेडमध्ये नाट्यमय वळण लागलं. परळी नाका परिसरात सुरू असलेल्या रास्ता रोको आंदोलनादरम्यान सुरेश बंडगर या आंदोलकानं अंगावर पेट्रोल टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे काही काळ परिसरामध्ये खळबळ उडाली होती. धनगर समाजाचे कार्यकर्ते दीपक बोराडे यांनी उपोषण सुरू केले. त्यांच्या समर्थनार्थ समाज बांधवांनी रस्त्यावर उतरून देवाभाऊ धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा अशा घोषणा देत हे आंदोलन केलं. याच दरम्यान सुरेश बंडगर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निषेधार्थ अंगावर पेट्रोल ओतून घेण्याचा आणि पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, उपनिरीक्षक व्यंकट गंगलवाड व कर्मचाऱ्यांनी तातडीने हस्तक्षेप करून बंडगर यांना रोखलं. गेल्या दहा दिवसापासून जिल्हाभरात सतत पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागाला मोठ्या प्रमाणावर फटका बसला आहे. कापूस, सोयाबीन, तूर, मूग या खरीप पिकांचं प्रचंड नुकसान झालं असून शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य नागरिक संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर परभणी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी दिलेल्या निवेदनात शासनानं ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. निवेदनावर खासदार रवींद्र चव्हाण, आमदार प्रज्ञाताई सातव, तुकाराम रेंगे, यशपाल भिंगे, संदीप देशमुख, बाळासाहेब देशमुख, सुरेश देशमुख, बाबाजानी दुर्राणी, नदीम इनामदार, भगवान वाघमारे, रामभाऊ घाटगे, मुजाहिद खान, सिद्धार्थ हत्यामरे, बाळासाहेब फुलारी, सुनील देशमुख, गुलमीर खान, अमोल जाधव, रवींद्र सोनकांबळे, आशिष वाकोडे, अजित वरपुडकर, दिगंबर खरवडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. महाराष्ट्रातील धनगर समाजाचा संविधानामध्ये छत्तीस क्रमांकावर समावेश असून त्यामुळे धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलतीची अंमलबजावणी करावी व एस टीचं प्रमाणपत्र द्यावं या मागणीसाठी जिंतूर येथील अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ सकल धनगर समाजाच्या वतीनं आज जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. जालना येथील मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे हे प्रमुख मागणीसाठी अमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा पंधरावा दिवस आहे. उपोषणाच्या समर्थनार्थ आमदार खासदार यांच्या घरासमोर ढोल वाजवून धरणं आंदोलन करण्यात आले. तर आज एक ऑक्टोबर रोजी जिंतुरात भव्य रास्ता रोको व चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये आरक्षणाचा भंडारा उधळून तीन तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Manwat police ठाण्यातील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सुभाष नाईक आणि पोलीस मुख्यालयातील साहेबराव पंढारे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, पोलीस निरीक्षक ग्रह काकडे, पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार, पोलीस निरीक्षक थोरात आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते या दोघांचाही सत्कार करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित होऊन संघर्ष मित्र मंडळ महात्मा फुले नगर यांच्या वतीनं परभणी ते नागपूर दीक्षाभूमी अशी भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीला भाजपचे परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या रॅलीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. या रॅलीमध्ये सुमित भालेराव, अमित भालेराव, संतोष सावंत, सूरज शेळके, शैलेश भाग्यवंत, विशाल खंदारे, अभिजित भालेराव, सचिन टेकुळे, प्रशांत साळवे, रामा क्षीरसागर, अजय साळवे, हर्षदीप सावंत, नितीन टेकुळे, सागर गवारे, सुमित घनगाव, स्वराज पाटील आदींनी सहभाग नोंदवला आहे. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी लढणाऱ्या प्रत्येकाचा जीव समाजासाठी आवश्यक आहे. समाजाला आपली ताकद हवी आहे, आपलं धैर्य हवे आहे आणि आपलं नेतृत्व देखील हवं आहे. आंदोलन करा, मागण्या मांडत राहा, शासनापर्यंत आपला आवाज पोहोचवत राहा, पण जीवावर उदार होऊन नादानपणानं पाऊल उचलू नका, कारण आपला जीव हा समाजासाठी लाख मोलाचा आहे. म्हणूनच चला एकत्र येऊन लोकशाही मार्गानं लढा पुढे नेऊया आणि आपल्या भावी पिढ्यांना न्याय मिळवून देऊया, असं भावनिक आवाहन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी राज्यातील सर्व धनगर समाज बांधवांना केले. गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन सामाजिक कार्यकर्ते सुरेश बंडगर यांच्या प्रकृतीची विचारपूस केल्यानंतर त्यांनी राज्यातल्या धनगर समाज बांधवांना हे आवाहन केले. परभणी जिल्ह्यातल्या नऊ पंचायत समित्यांसाठी राखीव ठेवायच्या सभापती पदासाठी आरक्षण सोडत दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता नियोजन सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय इथं काढण्यात येणार आहे. यामध्ये अनुसूचित जाती शून्य, अनुसूचित जाती महिला एक, अनुसूचित जमाती शून्य, अनुसूचित जमाती महिला शून्य, नागरिकांचा मागास प्रवर्ग एक, नागरिकांचा प्रवा मागास प्रवर्ग महिला एक, सर्वसाधारण महिला तीन आणि सर्वसाधारण तीन याप्रमाणे निश्चिती करून देण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी दहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समितीच्या सभापती आरक्षण सोडतीसाठी नियोजन सभागृहामध्ये हजर राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केले.
परभणीच्या आर पी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजमध्ये महाराष्ट्रातील पहिली सेक्सॉलॉजी व एस आय जी परिषद सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पार पडली. वैद्यकीय क्षेत्रातील एस आय जी ही पहिली परी परिषद घेण्याचा मान आर पी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजला मिळाला आहे. दोन दिवस झालेल्या या परिषदेचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी doctor Naveen Modi Mumbai, doctor Tarun Tyagi Delhi, doctor Smita Chakote Solapur, doctor Surve Satara, doctor Dinesh Bhutada Parbhani, doctor Farooqui Aman Nanded, Ashish Deshmukh Chhatrapati Sambhajinagar यांनी आपले शोध प्रबंध सादर केले. तर डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी वॉटर योगावर आपला शोध प्रबंध. विजयादशमी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय मंत्री, अध्यक्ष, परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन. सुवर्णपर्व विजयादशमीच्या मंगलमय दिनी आपल्या जीवनामध्ये आरोग्य, आनंद व यशाची अखंड सरिता वाहत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रुग्णसेवा हीच खरी देवसेवा. वैद्यकीय क्षेत्रातील कार्य अधिक सक्षम, सुजाण व जनतेच्या सेवेसाठी उपयुक्त हो हीच शुभेच्छा. या दसऱ्याच्या पावनपर्वावर आपल्या कार्याला नवी ऊर्जा, प्रेरणा आणि आरोग्याचा विजय लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक संजय मंत्री, अध्यक्ष, परभणी जिल्हा chemist and druggist association, Parbhani. Parbhani telephone Bhavan इथं वर्धापन दिन सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. आज एक ऑक्टोबर रोजी शहरातल्या टेलिफोन भवन इथं बी एस एन एलचा पंचवीसावा वर्धापन दिन आज साजरा करण्यात आला. यावेळी सुनील चांदूरकर, विवेक भाकरे, देवेंद्र सिंग, सचिन शर्मा, आनंद वाघमारे, वडमारे क्षीरसागर, अभिजित नावाडे, अन्सारी पैठणकर, पठाण, शशिकांत साळवे, ए डी गायकवाड, राजू चाटे, अमीन सिद्दीकी, गीताराम घोडे, प्रकाश मेघवाल, एन बी पगारे, मस्के यांची उपस्थिती होती. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आज एक ऑक्टोबर रोजी परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये समाजातील शेकडो बांधव मेंढ्यासह सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यांनी शासनाकडे तातडीनं धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मंजूर करण्याची मागणी केली आहे. या मागणीसाठी समाजाचे नेते दीपक बोराडे हे तेरा दिवसापासून जालना इथं उपोषण करत आहेत. शासनाने या उपोषणाची आणि समाजाच्या आंदोलनाची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा लढा आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी यावेळी दिला आहे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या सेलू शहरातील पाथरी रोडवरील निवासस्थानासमोर सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत सकल धनगर समाजाच्या वतीनं ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये भागवत दळवे, प्रकाश मुळे, विजय दळवे, आनंद डोईफोडे, दामोदर दळवे, सोपान हरके, विठ्ठल महाराज कारखे, रामप्रसाद थटावले, रामेश्वर खेपळ, माणिक हिंगे, विनोद शिंदे, धनंजय थटवले आदींची उपस्थिती होती.
परभणी शहरातल्या नाथनगर वार्ड क्रमांक एक मध्ये मागील एक महिन्यापासून कचरा उचलण्यात आलेला नाही. त्यामुळे या परिसरात मोठी दुर्गंधी निर्माण झाली आहे. या उकिरड्यातून आळ्या सुद्धा बाहेर निघत आहेत. पावसाचं पाणी आणि घाणीचं साम्राज्य यामुळे लोकांच्या आरोग्याची शंका निर्माण झालेली आहे. नांदेड परिक्षेत्रामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये पोलिसांकडून एक हजार एकशे नव्वद कारवाया करण्यात आल्या असून आठ कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. परिक्षेत्रातील अवैध धंद्यांच्या विरोधात उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी एक मे पासून अभियान सुरू केलेलं असून सप्टेंबर महिन्यात एकूण एक हजार एकशे नव्वद केसेस करून त्यांच्याकडून आठ कोटींहून अधिक रकमेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये दोनशे एकोणचाळीस केसेस करण्यात आले असून तीनशे वीस आरोपींवर कारवाई करण्यात आली. त्यामध्ये चौसष्ट लाख नऊ हजार सहाशे चौतीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं येथील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या पुढाकारानं आयोजित केलेल्या दुर्गामाता दौडनं आज मध्यवस्तीतील वसाहतीचं लक्ष वेधून घेतलं. सकाळी साडेसहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून दुर्गामाता दौड निघाली. छत्रपती शिवाजी रोड, नानलपेठ कॉर्नर, तेली गल्ली, वडगल्ली, सुभाष रोड, नागराज मंदिर, तेली गल्ली, भजन गल्ली, नागराज कॉर्नर, सुभाष रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या दुर्गामाता दौडचा समारोप करण्यात आला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी आज सिंगणापूर फाटा इथं भव्य आंदोलन पार पडलं. या आंदोलनाला सरपंच पांडुरंग खिल्लारे यांच्यासह मोठ्या संख्येनं धनगर बांधव उपस्थित होते. या आंदोलनावेळी एकत्रितपणे दिलेल्या निवेदनात शासनानं तातडीनं धनगर समाजाला न्याय देऊन आरक्षणाचा निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे सिंगणापूर ग्रामपंचायत ही अधिकृतरित्या धनगर समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शविणारी एकमेव ग्रामपंचायत ठरली आहे. राज्य सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुरू असलेल्या ई केवायसी बंधनकारक करण्यात आलेली आहे. परंतु ई केवायसी प्रक्रियेसाठी वारंवार सर्व्हर डाऊन होत असल्यानं महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. दोन महिन्याची मुदत मिळाली असली तरी वेळेत प्रक्रिया पूर्ण न झाल्यास योजना बंद होईल या भीतीनं महिलांची गर्दी वाढली आहे. राज्यातल्या दोन कोटी सत्तेचाळीस लाखांहून अधिक महिलांना आणि परभणीतील दोन लाखापेक्षा अधिक महिलांना ई केवायसी करणं बंधनकारक आहे. मात्र तांत्रिक अडचणी व ओ टी पी न मिळाल्यामुळे प्रक्रिया ठप्प झाली असून शासनानं लवकरच समस्या दूर करावी अशी मागणी लाभार्थी महिलांकडून होती आहे.
Jijau I T I Parbhani इथं पारंपरिक उत्साहामध्ये आयुध पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. भारतीय संस्कृतीमध्ये आयुध पूजनाला विशेष महत्त्व आहे. दसऱ्याच्या दिवशी आपली दैनंदिन साधनं, शस्त्रास्त्र, वाहनं आणि उद्योग व्यवसायातील उपकरणे यांची पूजा करून कार्यक्षमतेसाठी आशीर्वाद घेतला जातो. या सोहळ्याला संस्थेचे अध्यक्ष रामराव लोहट यांची उपस्थिती होती. तर प्राचार्य, गटनिदेशक, निदेशक, विद्यार्थी व कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन त्यांनी पूजन केलं. परभणी जिल्हा व सत्र न्यायालयातील वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट साहेबराव अडकिने हे विजयी झाले असून उपाध्यक्षपदासाठी विनोद रसाळ, सहसचिव ॲडव्होकेट मृणाल देशमुख, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष जाधव हे विजयी झाले आहेत. या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सर्व ज्येष्ठ विधिज्ञांनी व सहकारी वकील, कर्मचारी वृंद यांनी सत्कार करून त्यांचं अभिनंदन केले. या निवडणूक प्रक्रियेत निर्वाचन अधिकारी म्हणून ॲडव्होकेट एल जी दिवान व ॲडव्होकेट सुनील सावरगावकर यांनी काम पाहिलं. परभणी जालना परभणी ही विशेष गाडी आता दैनंदिन करण्यात आलेली आहे. प्रवाशांची गर्दी टाळण्यासाठी ही गाडी दैनंदिन स्वरूपात सुरू करण्यात आली आहे. वीस सप्टेंबरपासून आठवड्यातून चार दिवस चालवण्यात येत असलेल्या या गाडीला उद्या दोन ऑक्टोबरपासून ही गाडी दैनंदिन स्वरूपात करण्याचा निर्णय घेण्यात असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील सामुदायिक विज्ञान महाविद्यालयाच्या सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर जया बंगाळे यांनी विद्यापीठातील अडतीस वर्षाची प्रदीर्घ सेवा पूर्ण करून नियत वयोमानानुसार तीस सप्टेंबर रोजी त्या सेवानिवृत्त झाल्या. त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त विद्यापीठात आयोजित गौरव सोहळ्यात त्यांना सन्मानपत्र प्रदान करून समारोप देण्यात आला निरोप देण्यात आला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. तर यावेळी डॉक्टर राकेश आहिरे, डॉक्टर जया बंगाळे, त्यांचे पती रवींद्र बंगाळे यांची उपस्थिती होती. परभणीच्या शारदा महाविद्यालयात इंग्रजी विभागाच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध स्पर्धा व उपक्रम घेण्यासाठी गोल्डन इंग्लिश क्लबची स्थापना करण्यात येते. यावर्षी गोल्डन इंग्लिश क्लबची स्थापना करण्यात आली असून या क्लबचे अध्यक्ष म्हणून मंजुषा वैद्य, उपाध्यक्ष नरेंद्र रामपूरकर, सचिव अंजली शिंदे, कोषाध्यक्ष विष्णू डहाळे, सदस्य सीमा क्षीरसागर, विशाल कुलदीपके, अस्मिता मानवते, रुपाली कोलेवाड, गायत्री साळवे यांची निवड करण्यात आलेली आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.